मुंबईतील सर्व नागरिकांची चिंता पावसानंतर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाढली आहे रस्त्यावर हायवेवर आतील रस्त्यांवर सुद्धा खड्ड्याचं प्रमाण आणि त्याच्या तक्रारी या नागरिकांच्या आपण पाहतो आहोत आज मुंबई महानगरपालिका आयुक्त एम एस आर डी सी एम एम आर डी ए जिल्हाधिकारी बॉम्बे पोर्ट ट्रस्ट सहित सर्व विविध व्यवस्थात्मक प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर मी बैठक घेतली सर्वसाधारणत महानगरपालिकेकडे साडेआठ हजार खड्ड्यांच्या तक्रारी आल्या आहेत त्या सोडून सुद्धा खड्डे त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून या सर्व प्रशासकीय व्यवस्थांची संयुक्त बैठक घेऊन येणाऱ्या तीन दिवसात गणपतीपूर्वी सर्व खड्डे पूर्णपणे भरणे याबद्दलचे निर्देश दिले मुंबई महानगरपालिका जी मास्टिक तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी वापरते आहे ती आतापर्यंत ज्या ठिकाणी खड्डे भरले त्यामध्ये वाहतुकीसाठी उपयोगाची ठरली त्याच मास्टिकचे झोनल वाईज जे ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट केले आहेत त्यांच्याकडनं हे काम करून घेणे याबद्दलही चर्चा करून माननीय आयुक्तांनी निर्देश दिलेत याच पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करून एम एस आर डी सीचा वाकोल्याचा विक्रोळीचा गोरेगावचा विविध ठिकाणच्या ब्रिजेसवर पुलांवर पडलेल्या खट्ट्यांमुळे सुद्धा ट्रॅफिक वाढत आहे त्यातही त्याचा उपयोग करून ते रस्ते जर एम एस आर डी सीने भरले नाही तर महापालिका भरणार अशा पद्धतीचे निर्णय आणि निर्देश त्या ठिकाणी दिलेत आणि त्यामुळे गणपती बाप्पा मुक्त मुंबई करण्याच्या दिशेने आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री